जवळच्या माणसांपासून होणाऱ्या त्रासातून कसं बाहेर पडायचं? नमस्कार मित्रांनो, आपल्या आयुष्यात सर्वात मोठा आघात कोणता असतो माहीत आहे का? तो म्हणजे परक्याने दिलेला त्रास नाही, तर आपल्याच जवळच्या माणसाने दिलेला त्रास. परक्याचा टोमणा आपण विसरून जातो, पण आपल्या जवळच्या व्यक्तीचं कठोर वाक्य, तिची अवहेलना किंवा केलेली उपेक्षा ही मात्र मनाच्या खोल कप्प्यात जाऊन बसते. कारण ज्यांच्यावर आपण जीव ओतून प्रेम केलं त्यांच्याकडूनच अपेक्षा असते की ते आपल्याला समजून घेतील, आधार देतील, साथ देतील. पण जेव्हा तेच लोक आपल्याला दुखावतात तेव्हा ती वेदना असह्य असते. या जगात असा कोणीच नाही ज्याला कधी ना कधी जवळच्या व्यक्तीमुळे वेदना झालेली नाही. मग प्रश्न उरतो, या वेदनेतून बाहेर कसं पडायचं? मनाला शांतता कशी द्यायची? पुढे कसं जगायचं? जवळची माणसं दुखावतातच का? एक, अपेक्षा जास्त असणे. जेवढं आपलं प्रेम खोल तेवढ्या आपल्या अपेक्षा जास्त. तो ती मला समजेलच, तो मला साथ देईलच अशी गृहीतके आपण धरतो. पण समोरच्याची विचारसरणी, प्राधान्यक्रम किंवा भावनात्मक परिपक्वता वेगळी असू शकते. 2, अहंकाराची टक्कर. कधी कधी नात्यात अहंकार डोकं वर काढतो. मी बरोबर, तू चुकीचा या वादामुळे जवळची नाती कटू होतात. 3, संवादाचा अभाव. जेव्हा मनातलं बोललं जात नाही तेव्हा गैरसमज वाढतात. न सांगितलेली वेदना रागाच्या स्वरूपात बाहेर येते. 4, परिस्थितीचा दबाव. कधी परिस्थिती, आर्थिक अडचणी, बाहेरचा ताण याचा राग नात्यात ओतला जातो. जवळच्या व्यक्तीकडून दुःख झालं तर मनाची अवस्था कशी होते? मनात खोलवर निराशा येते. मीच का एवढं देतो आणि मला काही मिळत नाही असा प्रश्न टोचतो. आत्मविश्वास कमी होतो. कधी कधी नैराश्य येतं. या जगात माझं कोण आहे का खरंच असं वाटतं. पण खरी गोष्ट अशी की वेदना टाळता येत नाही, पण त्यांचं रूपांतर ताकदीत करता येतं. मग काय करावं? त्याचे प्रभावी उपाय कोणते? नंबर 1, भावना व्यक्त करा. मनात दाबून ठेवल्या तर वेदना वाढतात. योग्य क्षणी शांतपणे बोला. तू असं बोललंस तेव्हा मला दुखलं हे स्पष्ट करा. नंबर 2, अपेक्षा कमी ठेवा. जवळचं नातं म्हणजे हमखास सुख नाही. प्रत्येकाकडून आपण अपेक्षा ठेवतो, पण वास्तवात माणसं मर्यादित असतात. अपेक्षा कमी केल्या की त्रास आपोआप कमी होतो. नंबर 3, मनाची ताकद वाढवा. ज्या व्यक्तीकडून दुखावलं गेलं त्याच्याकडूनच समाधान शोधू नका. समाधान आणि शांतता स्वतःच्या मनातून शोधा.
नंबर 4, माफ करणं शिका. माफ करणं म्हणजे विसरणं नाही, तर स्वतःचं मन शांत करणं. माफ केलं की आपली मानसिक कैद सुटते. नंबर 5, अंतर ठेवा. जेव्हा खूप त्रास होतो तेव्हा थोडं अंतर ठेवलं तरी नातं तुटत नाही. सायलेंट डिस्टन्स कधी कधी आवश्यक असतं. नंबर 6, लक्ष स्वतःवर केंद्रित करा. सतत तो ती मला दुखवलं यात अडकून न राहता स्वतःच्या प्रगतीत, छंदात, कामात गुंतून जा. जेव्हा लक्ष स्वतःच्या उन्नतीकडे वळतं तेव्हा इतरांचं दुखावणं कमी जाणवतं. नंबर 7, देवावर किंवा निसर्गावर विसंबा. जेव्हा माणसं अपयशी ठरतात तेव्हा श्रद्धा ताकद देते. मनाची शांतता प्रार्थना, ध्यान, योग यातून सापडते. प्रेरणादायी उदाहरण, एका आईची गोष्ट घ्या. तिचा मुलगा मोठा झाल्यावर सतत तिच्यावर ओरडायचा, तिला न जुमानायचा. आई मनात रडायची. पण एक दिवस तिने ठरवलं, माझं सुख फक्त मुलाच्या वागणुकीवर अवलंबून नको, मी माझ्या जगण्यात आनंद शोधते. तिने गाणे ऐकायला सुरुवात केली, वाचन केलं, शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवले. हळूहळू तिचं मन मजबूत झालं. मुलाच्या वागणुकीने तिला वेदना झाल्या तरी त्या तिला मोडू शकल्या नाहीत. म्हणजेच जवळच्या व्यक्तीच्या वागण्यावर आपलं जीवन अवलंबून ठेवू नका. नातं टिकवायचं की सोडायचं? सर्व नाती सांभाळावी लागतात, पण कधी कधी काही नाती इतकी विषारी होतात की त्यातून बाहेर पडणंच योग्य असतं. जर सतत अपमान होत असेल, जर समोरच्याला तुमच्या भावना काहीच किमतीच्या वाटत नसतील, जर नात्यातून फक्त दुःखच मिळत असेल तर थोडं मागे हटणं हे चुकीचं नाही. जीवन नात्यांवर आधारलेलं आहे, पण आपलं सुख फक्त एका नात्याशी बांधलेलं नाही. स्वतःसाठी जगायला शिका, स्वतःला वेळ द्या, आत्मसन्मान जपा. जे लोक आपली कदर करत नाहीत त्यांच्यासाठी स्वतःला सतत तोडू नका. जवळच्यांच्या त्रासातून बाहेर पडण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे स्वतःला अधिक सक्षम बनवणं. जवळच्या माणसाकडून होणारं दुःख हे आयुष्यातलं सर्वात जड दुःख असतं, पण त्यातून बाहेर पडणं शक्य आहे. बोलून, माफ करून, अपेक्षा कमी करून, स्वतःवर लक्ष केंद्रित करून आणि हवे तिथे अंतर ठेवून. लक्षात ठेवा, तुमचं सुख कोणाच्या हातात नाही, ते तुमच्या मनात आहे. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना मनातून मुक्त करा आणि स्वतःसाठी, शांततेसाठी, आनंदासाठी जगा. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.